ॐ साईराम,जय गजानन. आपल्या पूर्वपार चालत आलेल्या कितीतरी रूढी परंपरा आपण पाळत असतो. फक्त माझी आई करायची, माझे वडील करायचे म्हणून आपण ते अनुकरण करत असतो. ते का करायचे याचा शोध घ्यायचा आपण बहुधा प्रयत्न करत नाही. असाच आमचा एक प्रयत्न तुमच्यासाठी. चला तर मग सुरू करूया. एक परंपरा अशी आहे जी आपण कित्येक वर्ष झाले प्रत्येकजण करत आहोत, ती म्हणजे पहाटे प्रत्येकाने तुळशीला पाणी घालणे. त्यामागे दोन महत्त्वाची कारणं आहेत, आध्यात्मिक महत्त्व आणि वैज्ञानिक महत्त्व. आध्यात्मिक सांगायचं झालं तर याबाबत पुराणात एक कथा सांगितली जाते. जालिंदर नावाचा एक अत्यंत पराक्रमी राक्षस होता. आपल्या पराक्रमाच्या बळावर त्याने देवांना आणि साधू संतांना पार त्राही त्राही करून सोडलं होतं. त्याला कसे रोखायचे हा प्रश्न सर्व देवतांना पडला. मग देवांनी विष्णूला शरण जाऊन जालिंदरपासून आपलं रक्षण करण्याची विनंती केली. विष्णूंनी जेव्हा जालिंदरबाबत माहिती काढली तेव्हा त्यांना असं कळलं की त्यांची पत्नी वृंदा ही सती पतिव्रता असते. तिच्या पातिव्रत्याच्या सामर्थ्यानेच जालिंदर विजयी होत असतो. त्याला पराजित करायचे असेल तर वृंदाच्या पातिव्रत्याचा भंग करणे हाच एक उपाय असतो. ते करण्यास कुणीही धजावत नाही. अखेर ती जबाबदारी विष्णू स्वीकारतात. जालिंदरचे रूप धारण करून विष्णू वृंदेच्या महालात जातात. आपले पती आले आहेत असं समजून वृंदा त्यांना आलिंगन देते. तिच्या पातिव्रत्याचा भंग होताच जालिंदरचा मृत्यू होतो. देवांनी मारलेल्या बाणाने त्याचं शिर तुटतं आणि ते वृंदेच्या दारात पडतं. नवऱ्याचे शिर पाहताच वृंदा चकित होते आणि विष्णूला विचारते, तू कोण आहेस? त्यावर विष्णू आपल्या खऱ्या रूपात प्रकटतात. संतप्त झालेली वृंदा विष्णूला तू दगड होऊन पडशील आणि मला माझ्या पतीचा विरह तुझ्यामुळे घडला, तसाच तुलाही तुझ्या पत्नीचा विरह सहन करावा लागेल असा शाप देते. भगवंत तिची क्षमा मागतात. तेव्हा वृंदा म्हणते, तू मला आता भ्रष्ट केलेस, आता मला कोण स्वीकारेल? तेव्हा भगवंत म्हणतात, मी तुझा स्वीकार करतो. इतकेच नव्हे तर जे तुझी पूजा करतील त्यांच्यावर माझी कृपा असेल.
त्यानंतर वृंदा सती गेली. पुढे तिच्या शापामुळे राम अवतारामध्ये भगवंताला सीतेचा विरह सहन करावा लागला. देव दगड होऊन पडले, त्यालाच शाळीग्राम म्हणतात. ज्या ठिकाणी तिच्यावर अंत्यसंस्कार झाले तिथे तुळशीचे रोप उगवले, हीच ती तुळस. वृंदेच्या नावावरून ज्या ठिकाणी तुळस लावली जाते तिला वृंदावन असे म्हटले जाते. तीच तुळस कृष्णाने, पांडुरंगानेही धारण केली. तिला भगवंताने स्वीकारले याचे प्रतीक म्हणून शाळीग्राम हा जो दगड आहे त्याला देव मानून त्याचा विवाह तुळशीसोबत लावला जातो. ती भगवंताची प्रिय होते, म्हणूनच तिला धारण करणाऱ्यावर भगवंत प्रेम करतो अशी श्रद्धा आहे. याच विचाराने वारकऱ्यांनीही तुळशीला आजतागायत पूजनीय मानले आहे. ना इंटरेस्टिंग गोष्ट? आता वैज्ञानिक महत्त्व जाणून घेऊया. आता जगातील प्रत्येक वनस्पती दिवसा ऑक्सिजन व रात्री कार्बन डायऑक्साईड देते हे तर आपल्याला माहितीच आहे. याला अपवाद फक्त पिंपळ, कारण पिंपळ रात्रीही ऑक्सिजन सोडतो. म्हणूनच भगवान श्रीकृष्णाने म्हटले आहे की सर्व वृक्षात मी अश्वत्थ पिंपळ आहे. मात्र तुळस ही जगातील एकमेव वनस्पती आहे जी दिवसा ऑक्सिजन, रात्री कार्बन डायऑक्साईड व फक्त पहाटेच्या वेळी शून्य पॉईंट शून्य तीन टक्के इतका ओझोन म्हणजेच ओ थ्री वायू सोडते. या वायूच्या संपर्कात मनुष्य आल्यास त्याच्या मेंदूत सिरोटोनिन नावाचे संप्रेरक स्त्रवते, ज्यामुळे मनुष्य दिवसभर प्रसन्न व आनंदी राहतो. तसेच त्याची रोगप्रतिकारशक्ती बळकट होते आणि हे विज्ञानाने सिद्ध केलंय बरं का. आयुर्वेदानुसार तुळशीमुळे सर्दी, खोकला, ताप, त्वचारोग, मधुमेह, रक्तदाब, पोटाचे विकार, किडनीचे विकार, कॅन्सर हे होतच नाहीत. कारण तुळशीच्या बिया, मुळे, खोडं, पानं, फुलं हे सर्वच औषधी आहे. शिवाय तुळशीतून निघणाऱ्या शुभ स्पंदनांमुळे वातावरण शुद्धी होते. या सर्व बाबींचा गहन विचार करूनच पूर्वासुरींनी पहाटे तुळशीला पाणी घालण्यास सांगितले. एक सांगू, आपण कितीही शिकलो असलो, विज्ञान कितीही पुढे गेलं असलं तरी आपल्या रूढी परंपरा आपण कधीही विसरू नये. मी असं म्हणत नाहीये की अंधानुकरण करा, त्या का आहेत याचा शोध घ्या, मनाची खात्री पटवा आणि मगच त्याचे पालन करा. आणि हो, त्या आपल्या पुढच्या पिढीला हस्तांतरित करायला विसरू नका. थोडक्यात काय, ज्याच्या घरची तुळस फुललेली असते त्याच्या घरी धान्य पाण्याचा तुटवडा नसतो.
जिथे रोज सायंकाळी दिवे लागण होते तिथे भक्तीची कमतरता नसते. जिथे शुभंकरोती होते, सकाळी सडा रांगोळी होते, तिथे संस्कारांची नांदी असते. जिथे दान देण्याची सवय असते तिथे संपत्तीची कमी नसते आणि जिथे माणुसकीची शिकवण असते तिथे माणसांची कमी नसते. तुम्हाला अशाच काही रूढी परंपरा याबद्दल प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही त्याची वास्तविक उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करू. आता निरोप घेते. ओम साईराम. जय गजानन.